देवणी तालुक्यात प्रथम नागरिक म्हणून जनतेतून निवडणूक निवडून 22 महिला सरपंच पदावरून गाव कारभार चालवणार, तर 22 गावातील पुरुषांनी जनतेतून निवडणूक निवडून सरपंच पदावर विराजमान होणार. तालुक्यातील एकमेव ग्रुप ग्रामपंचायत म्हणून अनंतवाडी इस्मालवाडी हे गाव नागरिकांच्या मागास प्रवर्गातून आरक्षित ग्रामपंचायत घोषित करण्यात आलं. दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी देवणी तालुक्यातील 45 गावांचा ग्रामपंचायत आरक्षण 2025 ते 2030 पर्यंतचा आरक्षण आज देवणी तहसील कार्यालयात निलंगा उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांच्या अध्यक्षतेखाली आरक्षण सोडवण्यात आला. यावेळी देवणी तहसीलचे तहसीलदार सोमनाथ वाडकर, देवणी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सागर वरंडेकर यांच्यासह तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिकांसमोर हा आरक्षण सोडण्यात आलं. सदर आरक्षणात तब्बल 50% आरक्षणाप्रमाणे 22 महिला हे गावचं अव्वल नागरिक म्हणून गाव विकास करणार. सदर 22 महिला हे नागरिकातून सरपंच पदावर निवडणूक लढवून निवडून येणार आहेत. देवणी तालुक्यातील ग्रामपंचायत आरक्षण सविस्तरपणे असे: सन 2025 ते 2030 करिता सर्वसाधारण महिलांकरिता आरक्षण पुढील गावे, त्यात कमालवाडी, दरेवाडी, दवणहिप्परगा, नागराळ, भोपणी, लासोना, सय्यदपूर, आंबेगाव, सिद्धी कामठ, गुरधाळ, गोंडगाव. तर वर्ष 2025 ते 2030 करिता आरक्षण नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिला सरपंच पदासाठी कोनाळी, जवळगा, बोंबळे खुर्द, मानकी, सावरगाव, देवणी खुर्द व 2025 ते 2030 वर्षाकरिता अनुसूचित जमाती महिला सरपंच पदासाठी बोरोळ, तर सन 2025 ते 2030 वर्षापर्यंत अनुसूचित जाती महिला सरपंच पदासाठी तालुक्यातील संगम, होणारी, तळेगाव, भोगेश्वर व कवठाळ इत्यादी 22 गावातील महिला हे जनतेतून सरपंच पदावर निवडून येऊन गाव कारभार चालवणार, तर 22 गावातील पुरुषांनी जनतेतून सरपंच पदावर निवडून येऊन गाव कारभार चालवणार. त्यात नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित असलेली गावे अडकवला, इंद्राळ, चव्हाण हिप्परगा, हंचनाळ, विळेगाव इत्यादी गावे OBC या प्रवर्गासाठी आरक्षित आहेत. तर अनुसूचित जमातीकरिता सन 2025 ते 2030 वर्षाकरिता आरक्षण करण्यात आलेली गावे पुढीलप्रमाणे: हिसामनगर, अंबानगर, बोळेगाव, हेळंब, अजनी हे आहेत. तर सर्वसाधारण प्रवर्गासाठी काढण्यात आलेले आरक्षण हे पुढीलप्रमाणे. त्यात वलांडी, कमरोद्दीनपूर, वटमुरंबी, नागरतीर्थवाडी, नेकनाळ, टाकळी, वलांडी, वाघदरी, आनंदवाडी, बटनपूर व गुरुधाळ इत्यादी गावातील पुरुषांनी जनतेतून निवडणूक निवडून सरपंच पदावर विराजमान होणार आहेत. यावेळी देवणी तालुक्यातील तहसील कार्यालयामध्ये उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांचा सत्कार देवणीचे तहसीलदार सोमनाथ वाडकर यांनी केले. सत्कारानंतर आरक्षणाचा कार्यक्रम सर्व प्रतिष्ठित नागरिकांसमोर हे आरक्षण काढण्यात आले आहे. विस्तार न्यूजसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूज पाहत राहा. धन्यवाद.